जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट. आता आपण खंडोबा महाराजांचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. हे बघा, इथून एवढ्या आता पायऱ्या उतरून आलोय आपण. आणि हा खालचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. देवगड येथे श्री खंडोबा देवस्थान. बघा किती छान आहे, मस्त आहे, किती सुंदर दिसतंय. इकडे पिंपरणे गाव आहे आणि इथून आपण आलेले आहे. आणि इकडे संगमनेर आहे आणि डोंगरावर खंडोबाचं मंदिर आहे. हे बघा खूप छान. प्रथमेशने भिंगरी बनवली आहे सुबाबळीच्या शेंगेची, ती गोल गोल फिरते. प्रथमेश तुझी भिंगरी बघू. ही बघा भिंगरी किती छान भिंगरी बघ किती फिरते. सुबाबळीच्या शेंगेची भिंगरी. आणि हवा आहे ना, खूप हवा आहे अशी डोंगरावर, मस्त हवा सुटली आहे, है ना, छान हवा आहे. चला तर आता आपण बाणाईचं मंदिर आहे इथे दर्शन घेऊया. प्रथमेश चल बाणाईचं मंदिराचं दर्शन घेऊया. मी आतमध्ये जाते हा, बाणाईचं दर्शन.
नको.
हे बाणाई मातेचं दर्शन आहे. आपण आता खंडोबाचं म्हाळसाईचं दर्शन घेऊन आलो, आता बाणाईचं दर्शन घेऊया. निघूया. बाणाई माताची अखंड कृपा आपल्या सर्वांवर राहू दे, ही तिच्या चरणावर प्रार्थना, आशीर्वाद दे आई. चला पण आता खाली निघूया जायला. हे बघा फूल घेतले आणि बेलपत्र घेतले. चला आता बाणाई, चला तर मैत्रिणींनो बाणाई मातेचं दर्शन घेऊन आता आपण खाली निघूया. बाणाई माता आशीर्वाद दे सर्वांना. चला निघूया खाली. इथून आपण खंडोबाच्या दर्शनासाठी गेलेलो ह्या पायऱ्या चढून इकडे, आणि खंडोबाचं दर्शन घेऊन मग असं होऊन त्या साईडने परत पायऱ्या आहेत आणि हे बाणाईचं मंदिर. इथून आता आपल्याला खाली जायचं आहे. चला निघूया. हे बघ मुलं पटापटा, हळूहळू उतरा, हळूहळू उतरा, हळू उतरा, हळू उतरा. चला जाऊया आपण. गिरे बघा कशा पायऱ्या उतरते, घसरगुंडी करते. हा मयूर पण इकडे घसरगुंडी करतायत. येत आहे. हाय, या. हे बघा वा नवीन नवरा नवरी मस्त. हे बघा.
आम्हाला सांगा युट्यूब चॅनलचं नाव काय? Suprabhat family.
<laughs>
बस का भाऊ? आणि नाव पण घ्या, बसून घ्या आराम.
आपले हे नवीन नवरा नवरी आहे.
एक हे तुझी बसा बसा.
बसा हो, बसा तिथं वहिनी. वहिनी बसा.
घ्या घ्या घ्या. बसतो आम्ही सगळेजण बसतोय आता इथे हा, नाव
सावकाश.
कुठं दीदी, एक मिनिट.
ऐकण्यासाठी.
हम्म?
सर्च नको मारू. ए, कॉपी नाही कॉपी नाही करायची.
नाही, सर्च नाही आहे बँक. कॉफी नाही, कॉफी नाही. लय लोक
त्यांना रात्री भरपूर नावं घेतले बघ त्यांनी.
हा ना, मग काय.
आणि आता काय झालं गे?
रंग कृष्णाची पाहुणी खोडी, पूजाचं नाव घेतो, कशी आहे आमची जोडी.
वा, बेस्ट बेस्ट बेस्ट, वर्ल्ड मध्ये बेस्ट.
अरे वा, छान आहे, छान आहे, छान आहे. बेस्ट.
हा, वर्ल्ड मध्ये बेस्ट जोडी. मस्त.
घ्या आता वहिनी, नाव घ्या.
आता पूजा तू घे.
उंबराच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, उंबराच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, सौरवरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा.
अरे
वा, सुंदर, मस्त मस्त.
छान.
आणि आपल्या नवीन जोडीला आशीर्वाद द्या सगळ्यांनी भरभरून,
सगळ्यांनी.
पाया पड रे.
त्यांचा संसार सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा होऊ द्या असं सगळ्यांना सर्वांनी आशीर्वाद द्या त्या दोघा जोडींना.
अरे पाया पडा. सगळ्यांचा ते आहे. चला, भविष्यासाठी अभिनंदन.
खूप छान, खूप छान. सगळं तुमचा संसार सुखाचा, आनंदाचा होऊ दे. ही सुप्रभात फॅमिलीकडून तुम्हाला आशीर्वाद द्या आणि आम्हाला सबस्क्राईब करा मात्र.
हा हा, सुप्रभात फॅमिली. आम्ही इथं मुंबईला असतो, सासरवाडी इथे आहे आणि युट्यूबला. हा, मग आता
चला, आता आपण आलेलो आहेत अर्ध्या पायऱ्या चढून. आता थोडंसंच राहिले आपलं अंतर उतरायचं.
थोडस नाही झालंय.
झालंय उतरून? अरे वा, आलो पण आपण.
हे बघा ना, आलो पण.
मस्त.
छान झालं.
काय आदिर्या?
पुढून एक काचेचे ग्लास आहे, असे पायरे एक असे दगडांचे.
हां, अच्छा. आता बाई खाली थांबली आहे ना, बाईला एवढ्या पायऱ्या पायऱ्या नाही चढता येणार ना, बाई खालीच थांबली.
दगडांवर.
आता आपण बाईकडे जातोय, ती एकटीच बसली खाली.
108 पायऱ्या आम्ही चढलो आहे.
वा, छान. चला,
बघ.
हे बघा मंदिर. इथं दर्शन घेऊया आपण. हे बघा, इथे आपण दर्शन घेऊया. कोटी कोटी प्रणाम देवा, कोटी कोटी प्रणाम. तर आपण दर्शन घेऊन आलेलो आहे. बाई इकडे खाली बसलेली आहे. कुठे बसली बघूया. बाई
नाही ना, आतमध्ये असेल मंदिरात.
आतमध्ये बसली असेल ना, बघते तिला. खूप ऊन आहे ना, पाय भाजतायत. हे बघा, बाई इथे बसलेली मंदिरात.
अरे बाबा, बरं झालं तुम्ही आली, बरं झालं तुम्ही आली बाबा.
आता आले.
काचेचा बापा होत, काचेचे पायऱ्या कसे गरम झालं ना एकदा. बाई बाय.
इथूनच खंडोबाचं दर्शन घेतलं बाईने. हां, चला, घेतलं ना दर्शन? घेतलं दर्शन?
मी घेते, मी दर्शन घेते.
हां हां, घे.
आदिर्य काय नंदीच्या कानात मागते. विश पूर्ण करा आदिऱ्याची खंडोबा महाराजा. चला चला तर मैत्रिणींनो, आपलं हे दर्शन छान झालेलं आहे आणि आता आपण निघूया घरी जाण्यासाठी.
घरी आम्ही निघतोय.
चला निघूया. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.